नमस्कार. प्रभात समाजच्या कार्यालयातून आपल्याला एक धक्कद घटनाचा उलगडा व्हावा यासाठी आजची हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. दिनांक सोळा सहा दोन हजार तेवीस रोजी दापोली तालुक्यामध्ये मौजे कादिवली ह्या गावी सुचित्रा रम जयेश माने या महिलेने आपल्याला एक अशी सूचना केली होती आणि त्यांच्या गावातील सर्वप्रथम जे नागरिक आहेत त्यांनी सूचना अशी केली होती की आमच्यावरती, आमच्या गावावरती कुठेतरी एक अन्याय झालेला आहे. एफ आय आर दिनांक सतरा सहा दोन हजार तेवीस रोजी दापोली पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे. एफ आय आर क्रमांक आहे वन झिरो झिरो ऑब्लिक दोन हजार तेवीस. यामध्ये मृत जी व्यक्ती आहे जयेश रामचंद्र माने यांचा ठरवून कोणीतरी घातपात केला असं त्यांच्या घरातील नातेवाईक मंडळींचा संशय आहे. ज्या दिवशी जयेश माने घरातून मित्रांबरोबर खेकडे पकडायला गेला आणि तो घरी आला नाही, त्यानंतर तपास सुरू झाल्यानंतर असं निदर्शनास आलं की मृत व्यक्तीचे सर्व नातेवाईक सांगतायत की आम्हाला कुठचीही पोलिसांनी पण योग्य ती कल्पना न देता सर्व प्रकरण हे दाबून टाकण्याच्या प्रयत्नामध्ये, दडपून टाकण्याच्या प्रयत्नामध्ये त्याची विल्हेवाट लावलेली आहे. पोलीस स्टेशनला आरोपींची नावं सांगून सुद्धा त्यांची योग्य ती प्रकारची चौकशी होत नाही असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. कालच तुम्ही पाहिलं असेल की राजकीय नेत्यांच्या दबावामुळे किंवा त्यांच्या संगनमताने ज्या संतोष देशमुख यांची परलीमध्ये, बीड परलीमध्ये जी निर्घृण हत्या करण्यात आली होती, तीन चार महिन्यानंतर अनेक राजकीय नेत्याने, सामाजिक कार्यकर्त्याने त्याचा पाठपुरावा करून चौकशी केल्याअंती सत्य परिस्थिती हळूहळू बाहेर पडण्यासाठी आज सुरुवात झाली आहे. त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे काही आंदोलनं केली, आंद-, गाववाल्यांनी त्याला सपोर्ट केला, त्यामुळे एक एक आरोपींना पकडण्यात आलं. काही आरोपी त्या फरार आहेत आणि शेवटी शेवटी ज्यांच्या नैतिक ती जबाबदारी म्हणून घेऊन काल पाहिलं तुम्ही की धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. दापोलीतलं कादिवली गावातलं प्रकरण अशाच प्रकारचं आहे. हे प्रकरण काही राजकीय नेत्यांच्या दबावामुळे दडलं गेलेलं आहे आणि हे प्रकरणाला जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ ही फाईल रिओपन करून या मागची सत्यता महाराष्ट्राच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला तर ह्याचे खरे धागेदोरे आणि सूत्रधार कोण आहेत ते लक्षात येईल. कारण आम्ही ज्यावेळी कादिवलीला गेलो, सत्य परिस्थिती जाणली आणि त्या माध्यमातून त्यांच्या आईने आणि पत्नीने जे आमच्याकडे स्टेटमेंट दिलेली आहे, ती सत्यता मांडलेली आहे, त्यावरून असं तर नक्कीच निदर्शनास येतो. कारण त्याचबरोबर त्यातल्या गावातील स्थानिक लोकांनी पण सर्वांना अशा प्रकारचं एक लेटर देऊन एस पीना पण त्यावेळीचे तत्कालीन एस पी धनंजय कुलकर्णी यांना पण त्या प्रकारचं लेटर दिले की ह्या गुन्ह्याची पुन्हा चौकशी होऊन जो मयत इसम आहे त्यांच्या नातेवाईकांना योग्य तो न्याय मिळावा. न्याय मिळवण्यासाठी पूर्ण फाईल त्यांना देण्यात आलेली आहे आणि आम्ही पण Prabhat Samacharच्या माध्यमातून त्याचा आता पाठपुरावा करत आहोत आणि करणार आहोत. आणि आरोपींना तात्काळ लवकरात लवकर त्याची चौकशी होऊन सत्यता महाराष्ट्राच्या समोर यावी. प्रत्येक खेडोपाडी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये या चार पाच वर्षामध्ये जे काही गुन्हे होत आहेत, हे गुन्ह्याची पडताळणी केली असता राजकीय दोष म्हणा, सामाजिक काहीतरी बांधिलकी म्हणा, या सगळ्यांचं एक रस तयार झालेला आहे आणि दोषामधूनच अशा प्रकारचे गुन्हे व्हायला लागले आहेत. पण आरोपी जे आहेत एखाद्या व्यक्तीची अशा प्रकारची निर्घृण हत्या करतात की जेणेकरून समोरची माणसं भयभीत झाली पाहिजे, ती लोकांसमोर किंवा पोलीस स्टेशन समोर कुठे उभी नाही राहिली पाहिजेत. अखंड कुटुंब कशा प्रकारे दहशतीत राहील असं दिसून येतं. कादिवले गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, ग्रामविकास अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते अशा अनेक प्रकारचे सर्व संघटनेच्या वतीने हे लेटर आलेलं होतं आपल्याकडे. आणि याच्यामध्ये थोडासा लक्ष देऊन तुम्ही या प्रकरणाचा शहानिशा करावा. दोन हजार तेवीसचं जरी प्रकरण असेल तरी तिथले स्थानिक जे राजकीय नेते आहेत त्यांनी पण ह्या गोष्टीचा विचार करून जर या प्रकरणाला वाचा फोडली आणि जर या कुटुंबाला न्याय मिळवून दिलं तर अशा प्रकारचं पुढे कुठचाही गुन्हा करण्याचं कोणाचंही राजकीय नेत्यांचं म्हणा किंवा सामाजिक लोकांचं म्हणा धैर्य होणार नाही. आपल्याला सांगायची एकच गोष्ट आहे की सत्यता पाहिल्यानंतर, मयत व्यक्तीचे छायाचित्र पाहिल्यानंतर असं लक्षात येईल हे ॲक्सिडेंट नसून, हा अपघात नसून कशा प्रकारचा घातपात केला गेलेला आहे. मरणोत्तर पंचनामा इतर ज्या काही बाबी झालेल्या आहेत त्याच्यावरती पण मयत इस्मानच्या नातेवाईकांचे आरोप आहेत. आमच्याकडे जी फाईल दिलेली आहे ते शवन परीक्षणासाठी पाठवलेल्या प्रेताबरोबर जिल्हाधिकारी सुरक्षा पाठवलेला पोलीस अहवाल त्याच्यामध्ये पण त्रुटी आढळल्या आहेत. मयत इसम त्यांची आई त्याविषयी सांग सर्व गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पाठपुरावा तर नक्कीच होईल. कादिवली गावातील ग्रामस्थांना पण त्यांचा न्याय लवकरात लवकर मिळेल आणि त्यांच्या नातेवाईकांना पण समाधान मिळेल. पंचनाम्यामध्ये पण बऱ्याचशा बाबी ज्या आहेत ते योग्य वाटत नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की सुचित्रा जयेश माने यांनी आव्हान केलेलं आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावं. या पुढचा जो व्हिडिओ आहे त्यांच्या आईचा आणि सुचित्रा माने यांचा व्हिडिओ सर्वांनी पाहावं आणि महाराष्ट्रावर असे काही जे काही प्रकरणं झालेले आहेत ते महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्राचा विकास आणि अशा गोष्टी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना मी विनंती करेन की याही प्रकरणामध्ये जातीनिशी लक्ष घालून या प्रकरणामध्ये योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि भाजप सत्तेत आल्यानंतर ह्या प्रकारचा उलगडा होऊ शकतो हे दाखवून द्यावा. जर देवाभाऊने हे दाखवून दिलं तर देवाभाऊंना लक्षात येईल की यामध्ये सुद्धा आपल्याकडचे मोठे राजकीय नेत्यांचा हात आहे आणि हे सिद्ध होईल. हे लवकरच महाराष्ट्रासमोर येईल आणि कादिवलीतील जनतेला न्याय मिळेल. पहा पुढील व्हिडिओ, त्यांची आई काय म्हणते आहे.
आई, काय सांगाल की आज आम्ही क का कादिवली ह्या गावामध्ये तुमच्याकडे आलेलो आहोत की आमचे मित्र यांच्याकडे तुमच्या मुलाची एक फाईल गेली एक वर्षभर बंद आहे अशी समजली आणि तुम्ही विनंती केली त्याप्रमाणे आम्ही इथे आलो. काय तुम्ही सांगणार आहेत? बोला.
हॅलो, नमस्कार. मी म्हणते माझ्या मुलाला मी माझं नाव छाया रामचंद्र माने, माझा जयेश रामचंद्र माने हा माझ्या मुलग्याचा मृत्यू झाला. तो मृत्यू झाला, तो माझ्या मुलाचं घातपात केलेला आहे. तरी मी त्या घातपातासाठी सांगते, मी नाव घेऊन जरी सांगितलं तरी पण माझं कोण कानावर घेत नाही, म्हणजे माझ्या कुणी मनावर घेत नाही. असं घेतलं तर तुम्ही एवढ्या तिकडून आलात तर तुम्ही माझ्या मुलाला न्याय मिळवून काम तुम्ही करायचं मला एवढी माझी तुमच्यावर विनंती आहे आणि माझ्या मुलाला न्याय मिळालाच पाहिजे ही माझी वि कडकडून विनंती आहे. आणि त्याची आज त्या त्याची बायको आहे, त्याचा मुलगा आहे, आज दोन मुलं आहेत, त्याची आई आहे, त्याचे भाऊ आहे, त्याची आजी आहे. ह्या कुटुंबातून माझ्या मुलगाला ज्यांनी घालवला त्याला मला घालवायचं आहे. त्याला मला त्याला ठेवून मला काही उपयोग नाही. मी तो आम्ही जिकडे फिरतोय आम्ही जिकडे फिरतोय आणि मा ते चांगल्या मुकाटपणे फिरतायत आणि ते चांगले खाऊन पिऊन सुखी आहेत आणि माझी आज मुलं रस्त्यावर आलेली आहेत आणि माझ्या मुलाला आज काय खातायत आणि काय खातायत ते आमच्या आम्हाला माहिती आहे. तसंच त्याला रस्त्यावर मला आणलं पाहिजे आणि त्याला मला माझ्या मुलाला न्याय मिळवून भेटला पाहिजे आणि मला न्याय पाहिजे. हा माझी कडकडून विनंती आहे. आणि मला जो न्याय देईल त्याच्या मी पाय धरून उपडी पाय धरून नमस्कार करेन अशी माझी विनंती आहे. पण माझ्या मुलाला न्याय भेटला.
तुम्ही काय सांगाल की तुम्हाला ज्यावेळी जो घातपात झाला त्यावेळी पोलीस स्टेशनमधून योग्य ते सहकार्य तुम्हाला मिळालं असं वाटतं का, किंवा योग्य तपास झाला असं वाटतं का?
मी पोल नाही, मी ज्या वेळेला म ज्या वेळेला माझ्या मुलग्याचं मी तपास करायला गेले त्यावेळेला मी पोलीस स्टेशनला आम्हाला नेलं नेलं तर मला काय, मी बोलले की माझ्या मुलाचा घातपात झाला आहे. पोलीस लोक बोलतात की नाही, घातपात नाही झाला, ॲक्सिडेंट झाला आहे. मी म्हणाले, अहो तुम्ही काय सांगताय, हा मुल घातपात हे लहान मूल सांगेल, हे घातपात आहे की ॲक्सिडेंट आहे हे तुम्हाला कळत नाही काय? तुम्ही तर नाही, आम्हाला डॉक्टरनी रिपोर्ट दिले. मी बोलले की तुम्ही रिपोर्ट दिले ना डॉक्टरनी पैसे, मग तुम्ही माझ्या मुलाचीच कसून चौकशी करा ना. मला बोलतात की आई तुमची तळमळ कळते, तर म्हणले माझी तळमळ कळते तर तुम्ही माझी कसून चौकशी करा, चौकशी करा. तर नाही, आम्हाला रिपोर्ट भेटले. मग तुम्ही काय बोललात की रिपोर्ट पुण्यात गेलेत, लॅबला गेलेत. मग लॅबला गेले तर ठीक आहे, पण त्या लॅबचा स्टॅम्प कुठं आहे? दो इतर लोकं बोलतात की स्टॅम्प पाहिजे किंवा त्या डॉक्टरची सही पाहिजे. मग ते खोटे रिपोर्ट करून का मला दिल्या? माझ्या मुलाच्या खानाखुणा काही दिसत नाही. माझ्या मुलाच्या हातावर टाटू होता, तो नाही आहे. माझ्या मुलाच्या पाठीवर वळ्याच्या चार वळ्याच्या खुणा होत्या, अगदी मोठ्या मोठ्या होत्या, जन्माची खूण होती, ती पण नाही. मग ती कुठे गेली रिपोर्ट केलेत तर? आणि ज्या वेळेला माझा मुलगा पडला, ज्या वेळेला मुलगा पडला दुसऱ्या दिवशी मग मग मी बोलली पोलिसांना, तुम्ही गावकरी होता, तुम्ही पोलीस होता, मग माझ्या मुलाचा मोबाईल त्या दिवशी का नाही मिळाला? माझ्या मुलाचा मोबाईल दुसऱ्या दिवशी कसा भेटला? प्लॅस्टिकच्या पिशवीतला मोबाईल तुम्हाला भेटू शकत नाही. तर मला पोलीस म्हणतात की साहेब म्हणतोय नाही, मग काय आणून टाकला? म्हणजे आणून टाकलेले साहजिक दिसतंय, का नाही आणून टाकला? सरळ सरळ म्हणले आणून टाकलाय. मग माझ्या मुलाचा आणून टाकला, मग माझ्या मुलाची चप्पल का एक भेटली? म्हणलं दोन चपला, तुम्ही काही एकच चप्पल घालून फिरताय का? एक दोन तुमच्या पायात चपला किती आहेत? दोन ना. मग माझ्या मुलाची एकच कशी काय चप्पल? मग ती चप्पल पण आणून टाकली का? म्हणजे चप्पल पण टाकली. आणि म्हणले खेकडी गाडीला उभी राहत जिवंत राहत आहेत आणि गा माझ्या मुलग्याचा घातपात होते, माझ्या मुलाचा घातपात ॲक्सिडंट होतं आहे आणि गाडी खेकडीला खेकडी जिवंत राहत आहेत, मग ते कसं काय? तर गाडी नेली म्हणले स्पीडवर ढकलली आणि त्या ऊसा पत्रा म्हणजे पडलेला आहे. काय गाडीला म्हणले लागलेलं आहे, दोन वायरी म्हणले तुटलेल्या आहेत, बाकीची गाडी सगळी तशीचे तशी आहेत, अशी मी म्हणाले त्यांना.
जर ह्या फाईलची चौकशी सुरू झाली आणि जे संशयित आहेत ते जर तुम्हाला परत सांगण्याची वेळ आली तर त्यांची चौकशी करण्यासाठी तुम्ही त्यांची नावं सांगणार आहेत?
सांगणार ना, मी अजून सांगते. अजून माझा संशय जीव जिथपर्यंत सुरुवातीपासून होता. जितेंद्र बरेजांनी माझ्या मुलाला ज्या वेळेला फोन करून बोलवलं, खेकड्यांना जायचं म्हणून बोलला, तेव्हा माझा सात वाजता मुलगा गेला. आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला माहीत नव्हतं म्हणून तो आम्ही सात वाजले, साडेसातला गेला, आठ वाजले हिला म्हणाली मी फोन कर, फोन केला तर सात आठ वाजता फोन स्विच ऑफ होता. स्विच ऑफ असल्याच्या नंतर आमच्याकडे ज्याच्याजवळ भांडणं झाली होती मालकाजवळ, वैभव गुजरजवळ, त्याचा नंबर माझ्याकडे होता, पण आम्ही तो नंबर लावला नाही. जितेंद्रचा नंबर माझ्याकडे नव्हता, म्हणून आम्ही दुसऱ्याकडनं एकाकडून दुसऱ्या रात्री आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले त्याचा फोन स्विच ऑफ. सकाळी मग ही त्याची मिसेस बोलाली की आपण नको आता उद्या सकाळी ते येतील, म्हणून ती का तर चांगला त्याच्या माहितीचा होता, म्हणून ती बोलली असतील राहिले असतील उद्या सकाळपर्यंत येतील घरी. म्हणून सकाळी सात वाजले, आठ वाजले माझ्या मुलग्याचा पत्ता नाही. म्हणून हिला बोलले की जितेंद्र नंबर मा बरेजाचा नंबर तू एकाकडनं कुणाकडनं तरी घे. मग हिनं घेऊन मिळवला कुणाकडनं तरी मिळवला, त्याला फोन लावला. फोन लावला तर का हो भाऊ रात्री गेले ते अजून घरी परत आलेले नाहीत. तर का रात्री तो नऊ वाजता घरी गेला, मग नऊ वाजता गेला मग आहे कुठं, आहे कुठं? म्हणून मा जसं नऊ वाजता बोलल्या उशीर माझे पायाची तळ मस्तकाला गेली आणि माझे पाय जमिनीला थरथरले. तशी मी नाक्यात पुढे तिट्यावर पळाले. ह्या रिक्षावाल्याला विचारते माझा जयेश दिसला का, त्या माझ्या मुलाला त्याला विचारते रिक्षावाल्याला माझा जयेश दिसला का. सगळे मला म्हणायला लागले आई काल संध्याकाळी साडेसात वाजता आम्हाला जयेश दिसला. तर मी म डायरेक्ट माझ्या मनी मला माहीत नाही मला कसं सुचलं कसं नाही हे मला ते देवाला आणि माझ्या घरदेवीला माहिती आणि कुळसम कुळदेवीला माहिती, पण माझ्या मनातून लगेच तोंडातून गेलं की मेला वैभव गुजरनी माझ्या मुलाला मारून टाकला, असं माझ्या डायरेक्ट तोंडात आलं. तर मला रिक्षावाले म्हणायला लागले आई तुला काय एडवेड लागले काय, आपला मुलगा जयेश किती मुलगा चांगला आहे, काय मारणार नाही, तू काय टेन्शन घेऊ नकोस. मला त्याने तिथून परत पाठवलं. परत पाठवल्याच्या नंतर मी आमच्या प्रताप माने धीर त्यांच्या घरी आले, इथं रोडवरच घर आहे, तिथं मी आले तर ते तेवढ्यात बाहेर आले. बाहेर आलं तर मना म्हणायला लागले वहिनी आज तू इकडं कशी काय? तर म्हणाली माझा जयेश रात्री नऊ वाजता बाहेर पडला, अजून काय घरी पोचला नाही. तर मला कसं म्हणायला लागले की नाही असेल इकडं तिकडं. म्हणजे असेल कसं असं इकडं तिकडं. मी म्हणले जाते बैलदेवाची जाळी म्हणून आमच्या तिथं आहे, मी म्हणले जाते माझ्या मुलाला कोणीतरी मारून टाकला बैलदेवाच्या जा बैलदेवात, मी बैलदेवात जाते. मी म्हणाले मी जाते माझ्या मुलाला शोधायला. तर मी दोन पाऊल पुढं जाते तर माझे ते धीर काय म्हणतात, वहिनी थांब मी जातो. तर मी म्हणाले नक्की जाणार? तर हो नक्की जातो. मग ते तिकडं गेले. मग दोन रोड आहेत, एक हनुमाननगर रोड आहे आणि एक जांभूळनगर म्हणून रोड आहे. तर त्या रोडनी ते धीर गेले, ह्या जांभूळनगर हनुमाननगरनी मी माझी त्याच्या मुलाला घेतली आणि मी गेले. हातात काठी घेतली, टेकत टेकत गेले. तर माझी मी एवढी बाई खमकी चालणारी, माझी काठी चालत नाही, माझे पाय चालत नाही, मी काय करू? माझा छोटा मुलगा वरून दुसऱ्या मित्राला गाडी घेऊन आला, मला फोन लावला, मला बोलतो आई तू कुठे आहे? मी बोलले बाबा मी हनुमान नगरला आहे, पण मला चालता येत नाही. तर मला म्हणते का आई आपला दादा इथं नाही कर्नाटकला बदलीला गेला. म्हणजे बदलीला जाईल कसं, अरे बाईक काय करेल? तर मला म्हणतोय नाही कर्नाटकला गेला. म्हणून त्याने मला त्याच्या मित्रांनी मला घेतली, घरी आणली. घरी आणल्यावर मग दोन पाऊल अशी पुढून अशी पलंगावर पडते ना, तर पण माझे कान उच्चरत होते, कोण हाक मारते कोण बोलते, अशा करून माझे कान उच्चरत होते आणि मी अशीच पडली, अशी पडली तर
पाच दहा मिनटं नाही गेली तर आवाज आला, माझ्या मुलाला कोणीतरी पुढं नेलं आणि त्याला परत आणून रिटर्न सोडला आणि म्हणलं एकटा सोडला, अगं आई तू काय करते, आपला दादा आपल्याला सोडून गेला, मला पुढं काय झालं ते मला काहीच माहित नाही.
ठीक आहे. काय सांगाल ताई की तुमच्यावरती जी बिकट परिस्थिती आली, आईने तुमच्या सर्व परिस्थिती प कथन केली आहे, काय तुम्हाला वाटतं?
माझी एकच विनंती आहे की माझ्या मिस्टरांना न्याय मिळवून द्या, कारण माझी मुलं छोटी आहेत, माझं कब्जा कमीदा कोणीच नाही. कारण माझ्या मुलांकडे तरी बघून मला असं वाटतं की मला न्याय मिळावा, बाकी एवढं मला काहीच नको पाहिजे.
तुम्हाला काय जातेवेळी मिस्टर तुमचे काय सांगून गेले होते का, मी कुठे चाललो आहे, कधी येणार?
काहीच नाही सांगून गेले, जसे रोजप्रमाणे जातात तसे सांगून गेले, म्हणजे सांगून पण नाही गेले. माझ्या मुलीला क्लासवरून आणली, रस्त्यावर सोडली, घरी पण नाही आले, बाहेरच्या बाहेर निघून गेले.
तुम्हाला काय फोन वगैरे आला होता का?
काहीच नाही. मी ज्या टायमाला फोन करते रोज त्या तसाच फोन केला, फोन का दररोज लागत होता, फोन का लागलाच नाही. मी जिथून फोन करते सकाळपासून नुसते फोनच चालू होते, म्हणजे मी रात्री झोपले नाही, काहीच नाही. कोणाच
तुम्हाला काय वाटतं आहे, हा अपघात आहे की घातपात आहे?
घातपात आहे, अपघात अजिबात नाही, हा घातपातच करून टाकले. कारण ज्या माणसा ॲक्सिडेंट होतो हातापायाला डोक्याला कुठेही लागतो, इथे कुठे न लागता इथे आणि फक्त इथे असं की आम्हाला दाखवलंच नाही. फक्त आम्ही जे फोटो जे बघितले त्याच्यावरून आम्हाला वाटतं की हा हेच केलेलं आहे, घातपातच केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं की पोलिसांनी योग्य तो चौकशी केली की नाही केली?
नाही नाही, अजिबात नाही केलेली पोलिसांनी चौकशी.
नाही केलेले. केले.
याचा पाठपुरावा तुम्ही काय केला का?
आम्हाला सांगतात की नाही आम्ही त्याला बोलवलं पोलीस याला, वैभव बर्जेला, सॉरी गुजरला, परत त्या जितेंद्र बर्जेला, पण आमच्यासमोर त्यांना कधीच काही बोलवलं नाही. फक्त ते आम्हाला सांगतात की वरच्या की आम्ही त्यांना बोलवलं की तुमच्यासमोर कसं बोलणार, की तुमच्यासमोर बोललं की त्यांचे आपापसात म्हणजे भांडणं होऊ शकतात आमच्यात आणि त्यांच्यात.
नाही, पोलीस डिपार्टमेंट तर कुठेही घाबरत नाही, मग त्यांच्यात भांडणं होण्याची गरज काय असं त्यांना विचारलं.
हां, मग ते तसंच पाहिजे होतं ना, समोरासमोर बोलायला पाहिजे, असं कधीच बोलवलं नाही. प्रत्येक टायमाला आम्हाला बोलत होते त्या, म्हणजे ज्याच्या आमच्या संशय त्याला अजिबात कधीच बोलवलं नव्हतं. आम्ही विचारलं की बोललं की हां बोलवलं, एवढंच फक्त सांगायचे आणि आम्हाला सोडून द्यायचे.
आता तुम्हाला काय वाटतं, आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की माझी की फक्त माझ्या मिस्टरांना न्याय मिळवून द्या. माझ्या मुलांकडे बघून तरी मला असं वाटतं की असं मला वाटतं की तुम्ही न्याय करून द्या असं मला तरी वाटतं तुमच्याकडे बघून असं.
ठीक आहे, thank you.